मला रचिता उर्फ अबोली पसंत आहे.
संपला विषय.
आणि युट्यूबला तुमचं बघितलेलं आहे.
हरिद्राद्वय कुंकुम गौरा.
बाबांना, आईला तिकडच्या पण.
सगळं ठरलेलं आहे. आता जेवणाचा कार्यक्रम आहे.
सो गाईस, पूजेची सगळी आमची तयारी करून झालेली आहे. आता दिवाळी लावून घेत. शुभ सनई चौघडा.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना मी दाखवणार आहे आमचं रुपया नारळ झालेलं होतं आणि बैठक म्हणाल ना तुम्ही तर तेही पार पडली होती आणि ती बैठक 11 एप्रिलला झालेली होती. आणि यापुढचे सगळे व्हिडिओ ना एकदम फास्ट आणि करंट सिच्युएशनवरती असतील. फक्त आता हे बॅकला जे जे झालं होतं ते मी तुम्हाला दाखवते आहे. आणि कसं असतं, रुपया नारळ काही झालं त्याला आपण म्हणतो सुपारी फोडणं किंवा नारळ गोटा म्हणतो, तर ते झाल्याशिवाय तर पुढचा प्रोग्राम स्टार्टच होत नाही, हो की नाही? पुढचं रिलेशन म्हणा किंवा पुढचे पुढेच जात नाही. तर ते महत्त्वाचा पार्ट असतो, त्याच्यामुळे तो दाखवणं माझं काम आहे आणि ते मला आनंदाने तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे. बरं, बाय the way, हे इथे काही गंमत आहे जी झाली माझा साखरपुडा, तर पुढचा व्हिडिओ हा सगळा साखरपुड्याच्या बेसवर राहील. पहिले मी तुम्हाला साखरपुड्याला काय काय तयारी केलेली वगैरे ना ते सगळं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पहिले आजचा व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओ आहे बैठकीचा आणि रुपया नारळ झालेला आहे. So stay tune.
इथे काकू लोकांचं चाललेलं आहे स्वयंपाक, जो रेडी आहे तो रेडीचं हे करू आणि मी पितीये पन्ह, या पन्ह पिण्यासाठी आहे ना.
गळ्यात असं मोत्याचं
सो गाडी आलेली आहे आणि अबोलीचा दादा आता इथे पुढे गेलेला आहे त्यांना घेण्यासाठी. घरातला पलंग वगैरे सगळं आम्ही काढून ठेवलं, खुर्च्या वगैरे, आणि घरात सगळी मांडणी व्यवस्थित करून ठेवलेली आहे. मागची टेम्पो ड्रायव्हर दिसते ना, त्यात आले सगळे. नाही, गाडी तेच काढ काढ. इथेच. सो पाहुणे मंडळी आलेली आहे. आजी बसून घ्या ना, सध्या बसून घ्या, घरात जाईपर्यंत बसून घ्या. आजी इथे बसल्या.
मग त्यांची आपसात पसंती झाल्यानंतरच आपल्याला इथे
आम्हाला थोडंच माहिती आहे.
आपल्या ओळखी पण झाल्या नसत्या.
हे काय आम्ही पण डबल ग्रॅज्युएट आहे.
हा बैठकीचा
सीमंती आणि
लेडीज फर्स्ट नाही नाही नाही, जेंट्स फर्स्ट.
आम्ही
आता याला सांगितलं पाहिजे.
प्लीज कृपया शांतता बाळगा. चिरंजीव प्रतीक आणि कुमारी रचिता हे आता एकमेकाची पसंती सांगते.
रचिता.
सांगा, बोला. तुम्ही पहिले बोला. असं नाही, असं मला पसंत नाही.
मला रचिता पसंत आहे.
थोडं मोठा नाही.
मला रचिता उर्फ अबोली पसंत आहे.
ठीक आहे, संपला विषय. झालं तुझं काम आता.
अबोली बोल.
आता तू बोल.
आवाज बंद झाला.
संपला विषय.
आम्ही युट्यूबला तुमचं बघितलेलं आहे.
जेवण आहे, जेवण आहे, जेवण आहे, जेवण. आम्ही जेवण
नाही, ते बघायला लागलं म्हणून म्हणलं पाणीच आहे, काय टेन्शन नाही.
सो सगळं कार्यक्रमचं सगळं ठरलेलं आहे. आता जेवणाचा कार्यक्रम आहे. वाढण्यासाठी काजल काकू, वंदना काकू, कल्पना काकू, अरुणा काकू, आई, काजल सगळेजण मिळून करताय आणि मी सगळं फक्त वरून बघते, निरीक्षण.
बरोबर आहे का?
हो हो.
हो का, बरोबर. इकडे आई आणि दिसले का?
महत्वाची दिसली पाहिजे ना.
उत्सव मूर्ती म्हणायचं होतं मला. उत्सव मूर्ती
दिसली पाहिजे ना.
बढिया. जेवा जेवा, आरामात जेवा. शंभूराजे आमचे झोपलेले आहेत. सो गाईस, चला, सगळ्या पाहुण्यांची जेवणं झालेली आहेत. आता मात्र आपल्याला बसायचं आहे. सगळ्या काकवा, आई आणि मी बसते. सो गाईस, चला, आता आम्ही बसलो जेवायला आणि आजचा मेनू आहे पोळी, वरण भात, भेंडी फ्राय, पनीरची भाजी, पोळी, पापड आणि गोडमध्ये आहे श्रीखंड. बसा बसा, आरामात बसा सगळ्यांनी. शंभूराणी आले. गाई गाई झाली तुझी? हो, गाई गाई झाली. आणि आता रुपया नारळ करायचा आहे. सो आमचे बाबा सगळी तयारी करतात इथे, बाबा आणि अशोक काका.
सो गाईस, पूजेची सगळी आमची तयारी करून झालेली आहे. आता दिवाळी लावून घेतला, शुभ सनई चौघडा आणि सगळे आता बसले. सुरुवात होतेच आहे. ते टोपी घालून जे बसलेत खाली ते नवरदेव आहेत बरं का.
शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नारायणे शिशिरऋतुमासोत्तमासे महामंगलमासे वासरैः बृहस्पतिवासरैः कृतिका नक्षत्रैः आयुष्यमान योगैः गरजकर्णैः मे वृषभ राशि स्थिते श्री
बघलो.
श्री चंद्रमा
चंद्रमाः, मीन राशि स्थिते श्री सूर्यः, मेष राशि स्थिते देवराज गुरु बृहस्पती शेषेषु ग्रहेषु यथा यथा स्थानस्थितेषु एवं निवेशितांत शुभपुण्यतिथौ अस्मत्. तू हळद कुंकू वा.
हरिद्राद्वय कुंकुम गौरादशं धूपम अर्पयामि.
हे पहा.
हे ऋतुकालोद्भव पुष्पम अर्पयामि. हे प्रार्थना पूर्वक नमस्कारं समर्पयामि.
फुलं आणले नाही का? आहे फुलं. नाही, मोबाईल नको नाही यार.
वशिष्ठ गोत्रस्य रचिता शर्मणि लक्ष्मी लक्ष्मी स्वरूपेण कन्यकायां प्रीत्यर्थं च नारायण स्वरूपेण
नियोजित वर रचिता शर्मणी लक्ष्मी स्वरूपेण कन्यकायां प्रीत्यर्थं च नारायण स्वरूपेण
प्रतीक.
नियोजित नाव नाव
नाव
नियोजित प्रतीक
प्रतीक.
प्रतीक नामने नियोजित
नामनी
विवाह निश्चितार्थं च रुपया नारिकेल त्रिफल सहित पूजन आचरण महं करिष्येत.
विवाह निश्चितार्थं च रुपया नारिकेल त्रिफल सहित पूजन आचरण अहं करिष्ये.
उजवा पाय ठेव. हा,
स्वस्ति न इंद्र
ते नाजूक म्हणून तिने ते घातलं. बांगड्या आणि याला सगळं नाजूक. थांबा सगळं.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
काका, दुसरा फोन कुठे?
ते हे ओळ अक्षांचं होतं ना,
महालक्ष्मी स्वरूपेण
तिकडे नेलं.
अक्षांचं होतं नेलं का? अक्षण गेलं असतं ना तिला.
अक्षमा बेडाचा इकडे बाबांकडे असेल.
थोडासा पेढा तोंडात घाल तिच्या. पेढा बाबा, पेढा
लक्ष्मी स्वरूपेण कन्यकायां
थोडासा घाल तोंडात.
तुम्ही इथे हळदी कुंकू व्हायला होतं ना.
थोडस किंचित बरं का, किंचित थोडस कुंकू लावून जास्त नको डाग पडायला.
<laughs> सगळ्यांना नमस्कार कर बेटा आता उठून.
सावकाश होता. बाबांना आईला तिकडच्या पण बाबा आईला फार सोडतो.
चला, हळदी कुंकू लावून झाले आणि आता चालले माणसांना नमस्कार करणं. हो येते. शंभूचं बघा काय चाललंय आमच्या पाणी. आणि चला बाय बाय.
बाबड्या.
Bye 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 करून दे. बाय म्हणा, बसा.
अरे तू जातोय ना? अरे मग जाऊ दे ना गाडी.
येताना तिला घेऊन येईल ना.
चला आता बाल्कनी. आता.
सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुण्याची जी मंडळी होती, पुण्याचे जे सगळे नातेवाईक होते आणि प्रतीकचे जे फॅमिली मेंबर्स होते ते पहिल्यांदा आमच्या जळगावला आलेले होते. त्याच्यामुळे मग इतक्या लोकांना सोबत घेऊन आलेले होते आणि परत पुणा आणि जळगाव, पुणा जळगाव, पुणा जळगाव इतकं जवळ नाही ना, त्याच्यामुळे मग सगळं आम्ही ते जेव्हा जे आले होते, ॲक्च्युली ते बैठकीला आलेले होते, मग बैठक झाली म्हणून आम्ही त्याच वेळेस रुपया नारळ वगैरे करून टाकलेला होता. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मस्त बी इंटरेस्टिंग दाखवेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साखरपुड्याचा दाखवेल आणि साखरपुडा जो होता ना, तर साखरपुड्याला काय काय साडी घेतली, काय काय घेतलं वगैरे सगळं सगळं तुम्हाला दाखवेल. सगळी तयारी वगैरे जळगावची दाखवेल. सो उद्याचा व्हिडिओ बघा, खूप मजेदार. स्टे ट्यून. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.